नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जावो ही महाराजांचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की देवांचे देव महादेव यांच्या शिवपिंडीवरती घरच्या घरी रुद्राभिषेक कसा करावा, रुद्राभिषेक करत असताना कोणते स्तोत्रमंत्र बोलावेत, रुद्राभिषेकाचं महत्त्व काय आहे आणि ही सेवा केल्याने आपल्या आयुष्यामध्ये काय बदल होतात याबद्दलची सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. बघा, लवकरच श्रावण महिना चालू होतोय आणि श्रावण महिना हा भगवान शंकरांना समर्पित आहे. या महिन्यामध्ये आपण भगवान शंकरांची जेवढी सेवा करू तेवढी कमीच आहे. बघा, भगवान शंकर हे भोलेनाथ आहेत, भोळे सांब आहेत. आपण मनापासून भक्तीने श्रद्धेने त्यांना साधं पाणी जरी अर्पण केलं तरीसुद्धा ते भक्ताच्या हाकेला धावून जातात, त्याची इच्छा पूर्ण करतात, त्याला त्याच्या संकटातून मुक्त करतात. पण त्यांची सेवा करत असताना एखादी चूक झाली तर ते लवकर क्रोधित देखील होतात. म्हणून त्यांची कोणतीही सेवा करत असताना ज्या काही नियम आहेत, जे काही नियमाटी आहेत ते सुद्धा आपण पाळले पाहिजेत, तरच आपली सगळी सेवा जी केलेली असते त्याचं सगळं फळ आपल्याला मिळत असतं. तर बघा, रुद्राभिषेक कसा करावा आणि रुद्राभिषेक का करावा, जेणेकरून बघा आपण अर्थात संसारिक प्रापंचिक माणसं आहोत, आपल्या आयुष्यामध्ये बऱ्याच अडचणी आहेत. बऱ्याच ताईंच्या मला कमेंट्स येतात की ताई आमचा म्हणजे माझे मिस्टर ड्रिंक दारू पितात किंवा त्यांना व्यसन आहे, बाहेरच्या म्हणजे बाहेर संबंध, बाहेरचा नाद आहे त्यांना, किंवा असं काहीतरी खूप दारू पितात, दारू पिल्या म्हणजे व्यसन केल्याशिवाय त्यांना जमत नाही, दिवसातून 3 वेळा, 4 वेळा, 5 वेळा त्यांना व्यसन करावं लागतं. अगदी एक दिवसही असा होत नाही की त्यांना व्यसन केल्याशिवाय जमत नाही. तर जो पूर्णपणे व्यसनाच्या आहारी गेलेला आहे, मग ते व्यसन दारूचं असो, गुटख्याचा असो किंवा जे काही किंवा बाहेरच्या नादाचा असो, कोणतंही तुम्हाला वाईट व्यसन असो, त्या व्यसनातून मुक्त करणारी, 100% मुक्त करणारी ही अत्यंत प्रभावी सेवा आहे. तुम्हाला जर तुमच्या घरातील अशा काही व्यक्तींना त्यांच्या व्यसनापासून दूर करायचं असेल, व्यसनातून मुक्त करायचं असेल, तर तुम्ही ही सेवा जी आहे श्रावण महिन्यामध्ये पूर्ण श्रावण महिना करा. नाही जमलं तर दर सोमवारी करा आणि तुम्ही अनुभव घेऊन बघा. स्वतः मी ही सेवा केलेली आहे परमपूज्य गुरुमाऊलींनी. आता व्यसनासाठीच करायची का, तर नाही. जर तुम्हाला संतानप्राप्तीची अडचण असेल, विवाहासंबंधी अडचण असेल, नोकरीसंबंधी अडचण असेल किंवा घरातील इतर काही अडचणी असतील, त्यासंबंधीसुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. सगळ्या समस्येंवर अतिशय प्रभावी ही सेवा आहे. मी स्वतः ही सेवा केलेली आहे, त्याचा खूप चांगला रिझल्ट मला आलेला आहे, अनुभव आलेला आहे. तर आता रुद्राभिषेक कसा करायचा तुमच्या आणि तुमच्या घरामध्ये जर हट्टी तापट व्यक्ती असतील, मुलं ऐकत नसेल, मुलं म्हणजे ऐकण्याच्या पलीकडे गेले असतील, घरातल्यांचा अपमान करतात, उलट बोलतात, कितीही काही झालं तरी, किती समजावलं तर ते ऐकत नाहीत, स्वतःची मनमानी करत असतील, तर तुम्ही त्यांच्यासाठी ही सेवा करू शकता. करून बघा आणि अनुभव घ्या. तर आता रुद्राभिषेक कसा करावा बघा. सर्वप्रथम तुम्हाला तुम्हाला जमलं तर तुम्ही पूर्ण श्रावण महिना रोज ही सेवा करा, नसेल तर 5 सोमवार तुम्ही 5 सोमवार देखील ही सेवा करू शकता. आता काय करायचं आहे, सर्वप्रथम तुम्हाला म्हणजे ज्या दिवशी तुम्ही सेवा करणार, तर रोज करणार असाल रोज, सोमवारी करणार असाल सोमवारी, तर मी काय करायचं, सकाळी लवकर उठायचं, स्नान वगैरे करायचं, त्यानंतर आपली देवपूजा जी आहे ती देवपूजा वगैरे करून घ्यायची. त्यानंतर प्रत्येकाच्या घरामध्ये शिवलिंग असतंच, तर शिवपिंड असते, तर शिवपिंड तुम्हाला घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला एक ताम्हण घ्यायचं आहे. ताम्हण किंवा ताट घेऊ शकता, पण घेताना असं घ्या जेणेकरून म्हणजे मोठं घ्या थोडं, जेणेकरून आपल्या सगळ्या सेवा होईपर्यंत अभिषेकाचं पाणी जे आहे त्यामध्ये पूर्ण मावू शकेल एवढं ताट तुम्ही घेऊ शकता किंवा ताम्हण घेऊ शकता. तुम्हाला एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे, थोडं जास्तच घेतलं तरी चालेल, कारण आपला अभिषेक जो आहे तो म्हणजे आपली सेवा जी आहे ती 1.5 तास तरी आपल्या सेवेला लागणार आहे, त्यामुळे पाणी घेताना थोडं जास्त घेऊन बसा, त्यामुळे तुम्हाला अभिषेक करता करता सारखं उठावं लागणार नाही. ह्या गोष्टी मी आधी सांगते. तर आता तुम्हाला काय करायचं, देवपूजा वगैरे झाल्यानंतर तुम्हाला एक ताम्हण घ्यायचं आहे. ताम्हण घेतल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला शिवपिंड त्यामध्ये ठेवायचे आहे. शिवपिंड ठेवल्यानंतर तुम्हाला प्रथमतः पहिल्यांदा शिवपिंडीवरती पाण्याने अभिषेक करायचा आहे. पाण्याने अभिषेक करून झाल्यानंतर दुधाने अभिषेक करायचा आहे. दुधाने अभिषेक करू शकता, पंचामृताने, मधाने करू शकता, पण दुधाने जर तुम्ही अभिषेक करणार असाल तर ते दूध जे आहे ते कच्चं दूध असावं, उकळलेलं तापवलेलं दूध अजिबात नसावं. त्यामुळे तुम्ही पाण्याने अभिषेक करायचा, दुधाने अभिषेक करायचा. दुधाने अभिषेक केल्यानंतर परत पाण्याने अभिषेक करून शिवपिंड जी आहे ती स्वच्छ करून घ्यायची. आता हे सगळं करून झाल्यानंतर तुम्हाला परत ते ताम्हण जे आहे ते व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचं. अभिषेकाचं पाणी जे आहे दुसऱ्या भांड्यामध्ये ओतून म्हणजे दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. ताम्हण जे आहे ते स्वच्छ करून घ्यायचं आणि परत त्यामध्ये आपली जी शिवपिंड आहे ती व्यवस्थित स्वच्छ करून पुसून तिथे ठेवायची. त्यानंतर आपल्याला आपल्या सेवेला चालू करायचं आहे. आता मगाशी ज्यावेळी आपण अभिषेक केला तो अभिषेक करत असताना तुम्ही कंटिन्यू ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप केला तरी चालेल. आता परत आपण शिवपिंड ठेवलेली आहे तर प्रत्येकाकडं गळतीही असलीच पाहिजे. आता गळती तुमच्याकडे नसेल तर तुम्ही चमच्याने देखील अभिषेक करू शकता, पण गळतीचा खूप उपयोग होतो. तर मी साईडला इमेज पण देईल. तर गळती तुमच्याकडे नसेल तुम्ही नक्की गळती घ्या, कोणत्याही धार्मिक दुकानामध्ये तुम्हाला मिळून जाईल. त्याचा आपल्याला खूप लाभ का होतो तर बघा, आपण ज्यावेळी सेवा करत असतो त्यावेळी एका हाताने आपला शिवपिंडीवरती अभिषेक पण करायचा असतो आणि त्याच वेळी बरोबर आपल्याला स्तोत्रमंत्र पण वाचायचे असतात. त्यामुळे आपलं लक्ष स्तोत्रमंत्र वाचण्यात असतं आणि आपण अभिषेक पण करायचा असतो. मग अभिषेकाचं पाणी इकडे तिकडे आपलं लक्ष नसल्यामुळे इकडे तिकडे ओतलं जाऊ शकतं. म्हणून एकदा जर गळती ठेवली, त्याखाली शिवपिंड ठेवली तर व्यवस्थित तो अभिषेक चालू राहतो आणि इकडे आपल्या सेवा स्तोत्रमंत्र देखील चालू राहतात. म्हणून गळती असलेली अतिशय उत्तम. तर गळती खाली ठेवायची आहे. गळतीमध्ये त्या पाणी तांब्यामध्ये पाणी ओतायचं आणि आपल्या सेवेला चालू करायचं. आता सगळ्यात प्रथम काय म्हणायचं? सगळ्यात प्रथम कोणतीही सेवा चालू करताना आपल्याला श्री स्वामी स्तवन एकदा म्हणायचं आहे. तर स्वामी स्तवन जे आहे ते नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे. सगळ्या सेवा ज्या मी आत्ता सांगणार आहे त्या सगळ्या सेवा आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहेत. एक आणि एक सगळी सेवा तुम्हाला या पुस्तकामध्ये मिळेल. हे पुस्तक जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कोणत्याही दिंडोरी प्रणित केंद्रामधून तुमच्या जवळ स्वामींचं केंद्र असेल तिथून तुम्हाला आरामात मिळून जाईल. तर आता सगळ्यात पहिल्यांदा काय म्हणायचं तर स्वामी स्तवन म्हणायचं. त्या एक वेळा स्वामी स्तवन म्हणायचं आणि ह्या सगळ्या सेवा चालू असताना अभिषेकसुद्धा तिथे चालू असला पाहिजे. तर प्रथमतः श्री स्वामी स्तवन एक वेळा म्हणायचं, त्यानंतर शिवमहिम्न स्तोत्र एक वेळा म्हणायचं, त्यानंतर गणपती अथर्वशीर्ष जे आहे ते एक वेळा म्हणायचं, त्यानंतर रामरक्षा स्तोत्र जे आहे ते एक वेळा म्हणायचं, पण 1 ते 9 श्लोकांपर्यंत आपल्याला म्हणायचं आहे. त्यानंतर रुद्र अध्याय जो आहे तो चमक नमक दोन्ही विभाग तुम्ही म्हणू शकता. संस्कृतमध्ये आहे, प्राकृतमध्ये आहे, ज्या भाषेत जमेल त्या भाषेत तुम्ही म्हणू शकता. तर रुद्राध्याय जो आहे म्हणजे रुद्रपठण जे आहे ते तुम्हाला एक वेळा करायचं आहे. त्यानंतर शिवकवच एक वेळा म्हणायचं आहे. शिवकवचसुद्धा आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे. शिवकवच एक वेळा म्हणायचं आहे. शिवगायत्री मंत्र तुम्हाला 11 वेळा म्हणायचा आहे. महामृत्युंजय मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे. महामृत्युंजय पंचप्रणव 11 वेळा म्हणायचा आहे. त्याचबरोबर अमृत संजीवन मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे. त्याचबरोबर संजीवन मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे. आणि त्यानंतर कालभैरवाष्टकम स्तोत्रम जे आहे ते एक वेळा तुम्हाला म्हणायचं आहे. मी या सगळ्या सेवा ज्या आहेत त्या डिस्क्रिप्शनमध्ये खाली देईल. आणि या सगळ्या सेवा करून झाल्यानंतर पण परत एकदा सांगते, या सगळ्या सेवा चालू असताना आपलं अभिषेकाकडे पण लक्ष पाहिजे. अभिषेक कंटिन्यू चालू पाहिजे. एखाद्या वेळेस पाणी संपतं, आपलं लक्ष नसतं, आपण सेवा करण्यात मग्न म्हणजे स्तोत्रमंत्र म्हणण्यात मग्न असतो, तर तिकडे पण लक्ष असलं पाहिजे. सतत पाणी आपण त्या जे असतं ना तांब्याचा त्यामध्ये ओतत राहिलं पाहिजे. तर ह्या सगळ्या सेवा आपल्या करायच्या आहेत. हा अभिषेक झाला तर अभिषेक करून झाल्यानंतर म्हणजे हा रुद्र अभिषेक करून झाल्यानंतर ते जे काही पाणी आहे त्या पाण्याचं काय करायचं मी तुम्हाला नंतर सांगेल. तर आता पुढची सेवा आपल्याला काय करायची आहे, तर हा अभिषेक करून झाल्यानंतर तुम्हाला शिवपिंड उचलून घ्यायची. त्यानंतर तुम्हाला एक छोटासा पाट घ्यायचा आहे, त्याच्यावरती पांढरं, पिवळं, लाल कोणतंही वस्त्र अंथरू शकता, स्वच्छ धुतलेलं वस्त्र असावं, त्याच्यावरती शिवपिंड ठेवायची आहे. त्यानंतर शिवपिंडीला भस्म, गुलाल, चंदन ह्या सगळ्या गोष्टी अर्पण करून लावून घ्यायच्या. त्यानंतर धूपदीप अगरबत्ती लावून घ्यायची, तांदूळ थोडेसे अर्पण करायचे. तांदूळ जे असावेत ते अख्खे अख्खे तांदूळ तुम्हाला अर्पण करायचे आहेत. त्यानंतर तर अख्खे तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत आणि अख्खे तांदूळ तुम्हाला मोडलेले, तुटलेले, किडलेले तांदूळ नसावेत. अख्खे अख्खे तांदूळ तुम्हाला अर्पण करायचे आहेत. त्यानंतर पंचोपचार पद्धतीने तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. साखरेचा, खडीसाखरेचा, गोडाचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला बेलपत्र लागणार आहे. धोत्र्याचं फूल असेल तर अतिशय उत्तम. जर तुम्हाला धोत्र्याचं फूल फळ मिळालं तर ते देखील अर्पण करा. आणि त्यानंतर आता आपल्याला बेलपत्र लागणार आहे. बेलपत्र तुमच्याकडे एक असलं तरी चालेल, 108 असले तरी चालतील. एक मिळालं एक घ्या, 108 मिळालं तर अतिशय उत्तम. तर आता काय करायचं बघा, आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये शिव अष्टोत्तर नामावली आहे. आता ही सगळी पंचोपचार पद्धतीने पूजा करून झाल्यानंतर आपल्याला शिव अष्टोत्तर नामावलीची सेवा करायची आहे. तर आता काय करायचं बघा, एक बेलपत्र घ्यायचं आहे तुम्हाला आणि एक बेलपत्र घेऊन शिव अष्टोत्तर नामावली म्हणजे एक शिव अष्टोत्तर नामावली म्हणजे भगवान शंकरांची 108 नावे आहेत. तर प्रत्येक एक नाव घ्यायचं, बेलपत्र अर्पण करायचं, एक नाव घ्यायचं, बेलपत्र अर्पण करायचं. एक मिनिट. तर बघा, ही शिव अष्टोत्तर नामावली आहे. तर इथे पहिल्यांदा काय आहे, ओम शिवाय नमः. तर तुम्हाला एक बेलपत्र घ्यायचं आहे हातात, ओम शिवाय नमः. त्यानंतर ओम महेश्वराय नमः, ओम शंभवे नमः. तर अशा प्रकारे तुम्हाला एक बेलपत्र घ्यायचं, एक नाव घ्यायचं आणि अर्पण करायचं. एक बेलपत्र घ्यायचं, एक नाव घ्यायचं आणि अर्पण करायचं. अशा प्रकारे तुम्हाला ही शिव अष्टोत्तर नामावलीची सेवा करायची आहे. जर तुमच्याकडे एकच बेलपत्र असेल तर ते एक बेलपत्र घेऊनसुद्धा तुम्ही एक बेलपत्र 108 वेळा तुम्ही अर्पण करू शकता. ते एकच बेलपत्र घ्यायचं, एक नाव घ्यायचं, परत ते बेलपत्र उचलायचं, परत दुसरं नाव घ्यायचं आणि अर्पण करायचं, परत उचलायचं, परत तिसरं नाव घ्यायचं आणि परत अर्पण करायचं. तर तुम्हाला समजलं असेल. तर अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे. खूप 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 प्रभावी सेवा आहे, अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. खरंच सांगते, मी ही सेवा केलेली आहे आणि खूप सुंदर आपल्याला अनुभव येतात. आपल्या घरातील हट्टी, तापट, व्यसनाधीन, खूपच असं म्हणजे म्हणतो ना की म्हणजे पूर्ण ती फेल गेलेली व्यक्ती आहे, अशा व्यक्तीलासुद्धा त्या व्यसनातून बाहेर काढणारी ही सेवा आहे. तुम्ही नक्की करून बघा. रोज केला तर अतिशय उत्तम, नसेल जमत तर तुम्ही दर सोमवारी तरी ही सेवा चुकवू नका. भगवान शंकरांची अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, आपण जे रुद्र अभिषेक केल्यानंतर जे पाणी म्हणजे त्या पाण्याचं काय करायचं, तर ते साधंसुद्धा पाणी नसतं, ते खूप अतिशय उच्च कोटीचं तीर्थ बनलेलं आहे. तुम्ही ज्या व्यक्तीसाठी ही सेवा केलेली आहे त्या व्यक्तीला तुम्हाला हे पाणी द्यायचं आहे. आणि थोडं पाणी शिल्लक राहिलं तर तुम्ही तुम्हाला तुमच्या घरामध्ये सगळीकडे शिंपडायचं आहे. प्रत्येक कोपऱ्यामध्ये थोडं थोडं शिंपडायचं, जेणेकरून आपल्या घरातील सुद्धा नकारात्मकता निघून जाते. इतकी प्रभावी ही सेवा आहे. आणि त्याचबरोबर तुमच्या घरातील सगळ्या मेंबर्सनीसुद्धा थोडं थोडं घेतलं तरी चालेल, पण तुम्ही ज्या व्यक्तीसाठी ही सेवा केलेली आहे त्या व्यक्तीला दिलं तरी चालेल. तर अगदी छोटीशी माहिती होती, मला तुमच्यासोबत शेअर करायची होती आणि नक्कीच तुम्ही ही सेवा करा, खूप सुंदर सेवा आहे. अगदी छोटीशी माहिती होती, मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.